जनगण मन अधिनायक जय हे जय जय हे.
साताऱ्यात राष्ट्रगीत गाऊन पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या विरोधात आंदोलन. राष्ट्रगीत संपताच पोलिसांची तात्काळ अटक. सातारा जिल्ह्यात पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या विरोधात एका तरुणाने वेगळ्या पद्धतीने निषेध नोंदवला. या तरुणाने राष्ट्रगीत म्हणत आंदोलन केले. राष्ट्रगीत संपताच पोलिसांनी त्या तरुणाला तात्काळ ताब्यात घेतले. या घटनेमुळे साताऱ्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आंदोलनकर्त्यांनी राष्ट्रगीताच्या माध्यमातून मंत्री विरोधात आपला रोष व्यक्त केला. पोलिसांच्या कारवाईमुळे उपस्थित नागरिकांमध्ये चर्चांना उधाण आले. तरुणाने केलेले आंदोलन हे लोकशाही पद्धतीने आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न असल्याचे काही नागरिकांचे मत आहे. मात्र पोलिसांनी दाखवलेली तातडीची कारवाई योग्य होती की अतिरेकी, यावर मतमतांतरे व्यक्त होत आहेत.
भारत माता की जय! वंदे मातरम! जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. खुर्चीचा अवमान करणाऱ्या पालकमंत्र्यांचा निषेध असो. भारत माता की, भारत माता की. माझी मागणी एवढीच आहे की खुर्चीचा अवमान करणाऱ्या आणि खुर्चीचा गैरवापर करणाऱ्या सर्व प्रशासनातील अधिकाऱ्यांना माझं एवढंच सांगणं आहे की संविधानिक अधिकारावर गदा आणू नका.